उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
नाशिकच्या सातपूर अंबड लिंक रोडवरील दत्तनगर येथील विमलादेवी हिंदी विद्यालय शाळा अनधिकृत आहे. शासन मान्यता नाही, मात्र तरी देखील अनेक दिवसांपासून येथे मनपा प्रशासनाच्या आदेशाला केराची टोपली देत येथे खुलेआम शाळा भरवली जाते आहे. या संपूर्ण प्रकाराची संपूर्ण शहानिशा संबंधित स्थळावर जाऊन केली असता येथे अनधिकृतपणे शाळा भरवल्याचे दिसून आले आणि विशेष म्हणजे संबंधित शाळेच्या मुख्याध्यापिका यांना संबंधित प्रकरणाची शहानिशा करण्यासाठी काही प्रश्न विचारले असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिले. या ठिकाणी शासनाचे कुठलेही पत्र दिसून आलेले नाही. तसेच येथे पहिले ते आठवीपर्यंत वर्ग भरत असल्याचं दिसून आलं. एकूण दहा खोलीत येथे वर्ग भरत आहेत, मात्र एका खोलीत बेंच तर एका खोलीत बेंच नाही अशी परिस्थिती आहे. तसेच येथील शिक्षिका देखील जवळच परिसरात असलेल्या बेरोजगार महिला आहेत, त्या देखील अधिकृत शिक्षिका नाहीत असं दिसून आलं. आता संबंधित शिक्षण विभाग काय कारवाई करते याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे. शिक्षण विभागाच्या माध्यमातून संबंधित शाळेला वेळोवेळी शाळेसंदर्भात नोटीस देखील दिल्या आहेत, मात्र संबंधित शाळा चालक शिक्षण विभागाला केराची टोपली दाखवत आहे की काय, की कोणाचा आशीर्वाद आहे अशी दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. आणि विशेष म्हणजे शिक्षण विभागाच्या माध्यमातून शाळेच्या भिंतीला विमला देवी हिंदी विद्यालय दत्तनगर ही शाळा अनधिकृत आहे, शासन मान्यता नाही, या शाळेमध्ये आपल्या पाल्यांचा प्रवेश होऊ नये असे नमूद करून देखील खुलेआम ही शाळा सुरू असल्याचं दिसून आलेलं आहे. नाशिक महानगरपालिका शिक्षण विभाग यांनी लवकरात लवकर चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी होते आहे.